नांदेडमधील ट्रॅक्टर विहिरीत पडल्याचं प्रकरण, मृतांच्या कुटुंबियांना पंचवीस लाखांची मदत द्यावी असं म्हणत अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी मागणी केली आहे. वसमतच्या गुंजमधील मजूर महिला नांदेडच्या आलेगाव शिवारात ट्रॅक्टर विहिरीत पडून सात महिलांचा मृत्यू झाला होता. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आणि मृतांच्या कुटुंबांना, वारसांना शासनानं मदत करावी आणि त्यांचे पुनर्वसन करावे अशी मागणी करण्यात येते आहे.
काल परवा जी घटना घडली, जी अख्ख्या महाराष्ट्रानं देशानं पाहिली, ज्यामध्ये काही महिला दहा भगिनी मजुरीसाठी शेतामध्ये गेल्या होत्या आणि तो ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडून त्यांचा अत्यंत दुर्दैवी असा मृत्यू झाला. ही जी सात लाखाची मदत या निमित्ताने या ठिकाणी झालेली आहे ही माझ्या मते अत्यंत कमी आहे, कमी स्वरूपातली आहे. तर त्याच्यामध्ये वाढ व्हावी आणि ती कमीत कमी पंचवीस लाख रुपये व्हावी अशी एक मागणी घेऊन मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. गेलेल्या कुटुंबातील प्रत्येक